बारामतीमध्ये यांची पुडी बांधायचे ठरवले. मग गेवराईचं काय घेऊन बसलाय? आणि आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडव कुळी क्षत्रिय काय राहिले का? हरी विठ्ठल वासुदेव आला तर वासुदेव आला, वासुदेव आला तर वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? अरे आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही मतदान केलं. आणि हा काय म्हणतो माहितीये का? आम्ही चार पिढ्या झालो, आम्ही गेवराईचे आमदार आहोत, आम्ही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालतो. आणि तुझ्याकडेच हजार कोटीची संपत्ती कुठं येते? आणि आमच्या लोकांच्या आमच्या बंजारा तांड्यावर तांड्यावरचं दहा कोटाच्या वरचं पत्र निघालं नाहीत अजून, त्यांना रस्ता मिळाला नाहीत अजून. आमच्या धनगर बांधवांचं तर काय हाल आहे. खांडवी म्हणून गाव आहे. काल परवा मी खांडवीमध्ये गेलो आणि तिथला रस्ता थांबवला या आमदाराने. एवढा जातीवादी आमदार, असल्या आमदाराला पुन्हा मतदान करायचं? आम्ही बारामतीमध्ये यांची पुडी बांधायचे ठरवले. मग गेवराईचं काय घेऊन बसलाय? हे का बोलतोय, हे का बोलतोय मी तुमच्या समोर? या महाराष्ट्रामध्ये तुम्ही आम्ही अठरा पगड जातीच्या लोकांनी यांना आमदार केला, यांना खासदार केलं, यांना मुख्यमंत्री केलं. यांच्या हातात कारखाने, यांच्या हातात सूतगिरण्या, यांच्या हातात डीसीसी बँका. आणि आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे. आम्ही मागास झालोय, आम्हाला ओबीसी मधनंच आरक्षण पाहिजे. तुम्ही मागास झाला? मग आता जरांगेला आमचं एक सांगणं आहे, आणि जरांगेच्या मागे एक महाराज उभे राहतात. ऐका ऐका, दोन मिनिटं दोन मिनिटं बसा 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 खाली. आता आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका हो, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? अकरा विवाह केले पाहिजे की नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शांडव कुळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा. आमच्याकडे अकरा पोरं आहेत बरं का. तो का बोलतोय?
Inchigad.
N D Patil बोलत होते, एन डी पाटील, स्वर्गीय एन डी पाटील. लग्न ठरवायची वेळ आली की शहाण्णव कुळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. एन डी पाटील बोलले होते, मी नाही बरं का बोललो. अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय तुम्ही स्वीकारला का कधी?
नंदीबैलवाल्याचा ढोलगं गळ्यात अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय. हरी विठ्ठल वासुदेव आला का वासुदेव आला, वासुदेव आला का वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणा ना एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की? तुम्ही विजयंती अ मधनं येता का ब मधनं येता का क मधनं येता का ड मधनं येता? तुम्ही कधी मेंढपाळीचा व्यवसाय केला? तुम्ही कधी धाब्याचा व्यवसाय केला? अरे ऊसतोडीचं जाऊ द्या. आणि आम्ही मागास झालोय. आणि आम्हाला ऐका की ऐका की गायकवाड साहेबांना आम्हाला मागास ठरवलं होतं. तुम्ही कधी व्यवसाय केला बरं आमचा? बलुते तालुक्याचा व्यवसाय कधी केला? नाही केला. अरे इकडं शहाण्णव कुळी म्हणायचं, इकडं आम्ही क्षत्रियत्व मिरवायचं. आणि एक तो लेखक विश्वास पाटील नावाचा लेखक म्हणला, दाखला घेऊन एक माणूस पुढे गेला आणि त्याच्या हाताखाली मला काम करावं लागलं. अरे लाज वाटते विश्वास पाटील तुमची. लेखक म्हणून आम्ही तुम्हाला गळ्यामध्ये बांधत होतो आणि तुम्ही एवढ्या नीच प्रवृत्तीचे आणि एवढ्या जातीवादी मानसिकतेचे असाल असं वाटलं नव्हतं. पानिपत नावाची कादंबरी लिहिली आणि या माणसानं मल्हारराव होळकरांना जेवढा त्यांचा अपमान करता येईल तेवढा या माणसानं केलाय. आम्ही आता तुम्हाला ओळखलंय. गावगाड्यातल्या ओबीसीच्या बांधवांना माझं सांगणं आहे, माझ्या धनगर बांधवांना सांगणं आहे, बंजारा बांधवांना सांगणं आहे, वंजारी बांधवांना सांगणं आहे, तेली बांधवांना सांगणं आहे. गाव वाचवायचं का नाही वाचवायचं? ताटातलं वाचवायचं का नाही वाचवायचं? आजपासून बारा सभा आहेत कंटिन्यू, रोज एक सभा, अशा बारा सभा आहेत, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सभा आहेत. आम्ही संघर्ष उभा करतोय. इथं मंडळी सगळी उपस्थित आहेत, मी सगळ्यांची नावं घेऊ शकलो नाही. म्हणजे माऊली शिरसाटापासून, आगाव आगाव साहेबांपासून, तांदळे साहेबांपासून, आमच्या बैराम तात्यांपासून, सानप साहेबांपासून सगळ्यांची नावं. अजिबात कुणी कुणी हे राग म्हणायचं नाही बालाजी साहेब, नाहीतर तुम्ही म्हणायला आम्ही रात्रंदिवस. आणि ही माणसं सकाळी सात वाजता गावामध्ये जातात आणि लगेच मला व्हिडिओ कॉल करतात, हाके सर आम्ही या गावात आलोय. ही एकी आपल्याला महाराष्ट्राला दाखवून द्यायची. कोकणातली माणसं उठून बसले, पश्चिम महाराष्ट्रातली माणसं लोणंदला सातारा जिल्ह्यामध्ये सभा होणार आहे, सोलापूर जिल्ह्यातल्या पेनूर पाटकुळला सभा होणार आहे. हे जे म्हणतात ना बीड जिल्हा तुझे येतंय, बीड जिल्ह्यात तुझे येतंय, अरे तुम्ही लय छोटी माणसं आहे. अरे उंदरानो, थांबा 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 थांबा. काय बोलला माहिती का तो पापड्या काय बोलला? आता म्हणणार तुम्ही म्हणणार परत इथं येत आहे. त्याला म्हणाव मी आमच्या उमेदवार प्रियांकाताईच्या प्रचाराला फक्त एकच दिवस तुमच्या मतदारसंघात आलो होतो, एकच दिवस. ऐका एक मिनिट, एकच दिवस. पण पण या पापड्या आमदाराच्या प्रचाराला आमच्या ताई आल्या होत्या, धनुभाऊ आले होते. आमची माणसं जर तुझ्या मागे आली नसती ना, लगेच उपकार फेडले ना. आम्हाला सांगतो, आमची जर माणसं जर आली नसती ना, आणि आमचे जर गोपीनाथरावजी मुंडे, अरे तू कुणा कुणाला मोठं केलं, किती किती लोकांना मोठं केलं.
एवढे पाचच वर्ष आहेत त्याच्या आता.
हा राईट बोलला राईट. यांना जर राजकारणाची मतपेटीची भाषा समजत असेल तर याचं उत्तर मतपेटी असेल. इथल्या पक्षांना जर झुंडशाही कळत असेल आणि गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकाचं हक्क अधिकाराचं आरक्षण संपवायचं असेल तर आम्ही साठ सत्तर टक्के आहोत. बाबासाहेबांचे विचार आमच्या डोक्यामध्ये आहेत. गोपीनाथराव मुंडेंचा स्वाभिमान आहे. सुभेदार मल्हारराव होळकरांची तलवार आहे.